ऑप्शन मध्ये यावर्षी खूप स्पिनर्स घेतलेले आहेत त्यांनी स्पिनर्सवर वर खूप दाखव केलेला आहे रविचंद्र नाशविन त्यांनी साडेनऊ करोड मध्ये आपल्या टीम घेतले आहे नंतर नो रहमत त्याला देखील काय होते मुंबई इंडियन्स का चेन्नई स्प्रिंग कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत आपण करण शर्मा अल्ला गजन फरक आणि मिचे चेन्नई सुपर आणि मुंबई नेस कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई नेस हे आयपीएलच्या इतिहासात सक्सेसफुल टीम आहे त्यांनी पाच पाच वेळा आयपीएलची इमेज पटकावली आहे त्यांचा सामनाही हाय व्होल्टेज सामना असतो तर कोणत्या टीमचे स्पिन बॉल खात आहेत कोणत्या टीमचे स्पिन बॉल खतरनाक आहेत हे आपण पाहणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि करा आपल्या मराठी बघवा तर मित्रांनो चेन्नई क्रिकेट्सने ऑप्शनमध्ये यावर्षी खूप स्पिनर्स घेतले आहेत त्यांनी स्पिनर्सवर खूप दाखव खेळलं आहे रविचंद्रन नाश्विनं त्यांनी साडे नऊ आपल्या टीममध्ये घेतली आहे नंतर नूर रहमत त्याला देखील ऑप्शनमध्ये खरेदी केले आहेत रवींद्र जडेजा हा त्यांचा रिटर्न होणारा खेळाडू होता तर चेन्नई सुपर किंग्स कडे अश्विन रवींद्र जडेजा नूरहमत एस गोपाल दीपक खोटा यासारखे स्पिनर आहेत दीपक चेन्नई सुपर किंग्स साठी रविचंद्रन अश्विन रवींद्र जडेजा नूरहमत हे तिघेही आपल्याला खेळताना दिसतील चेन्नई सुपर किंग्स चेन्नईच्या ग्राउंड वरती तर तिघेही आपल्याला खेळताना दिसतील ही त्यांच्याकडे तिकडे आहेत तर मुंबई इंडियन्सने कोणते स्पिनर्स घेतलेले आहेत तर मुंबई इंडियन्सने करण शर्मा अल्ला गगनफर आणि मिचेड सटनार हे तीन खेळाडू त्यांनी विकेट घेतलेले आहेत ते स्पिनर आहे आणि नंतर विल जॅक्स तिलक वर्मा हे देखील स्पिन बॉलिंग करतात तर चेन्नई सुपर किंग्सकडे नूर अहमद रविचंद्र नाश्विन आणि रवींदडे याची स्पिनरची तिकडे आहे तर मुंबई इंडियन्सकडे अल्ला फर मिचेड सटनर हा खूप रन्स देत नाही त्याची इकॉनॉमिकल बॉलिंग असते आतापर्यंत तो चेन्नई सुपर किंग्सचा भाग होता परंतु यावर्षी तो मुंबई इंडियन्सकडून खेळणार आहे तर अल्ला फर हा मिस्ट्री स्पिनर आहे अफगाणिस्तान आहे तर त्याचेही रेकॉर्ड चांगले आहे त्याने यावर्षीच डिसेंबरमध्ये पादार्पण केले होते तर स्पिन बॉलच्या तुलनेत चेन्नई सुपर किंग्स थोडी ते प्रबल दावेदार वाटत आहे त्यांची स्पिन बॉलिंग थोडी खतरनाक दिसत आहे आणि त्यांचे स्पिन बॉलर्स आणि त्यांचे ग्राउंड देखील स्पिनर्सला हेल्प करणार असल्यामुळे चेन्नई सुपर किंग्सने स्पिनर्सवर खूप खेळला आहे देखील अल्ला गदान फॉर विल जॅक्स देखील स्पिन बॉलिंग करतो आणि करण शर्मा हेही त्यांच्याकडे स्पिन बॉलर्स आहे तर मित्रांनो आपण आज काय वाटते मुंबई नेस का चेन्नई सुपर किंग्स कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत आपण आज काय वाटते आपण कमेंट शेअर मध्ये सांगा आणि आपण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर